शिनारे, निंभेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
ओके.
मी याच्यामध्ये तीन तीन आता म्हणजे 17-18 दिवस झाले मला जॉईन होऊन तुमच्याकडे.
ओके, 17-18 दिवसापासून आपण जॉईन झालं. कोणी आपल्याला इन्व्हाइट केलं या ठिकाणी सर जॉईन होण्यासाठी?
सोमनाथ साबळे आमच्या गावचेच आहे, त्यांनी मला जॉईन केलं. ते राहायला पैठण नाही सध्या, पण ते निंबेऱ्याला आले होते आमच्या गावाला.
ओके. ओके.
आणि आमचं एक उद्घाटन चालू होतं, मी सरपंच आहे स्वतः. मग तिथं
ओके, सरपंच आहेत तुमच्या गावचे, तुम्ही निंभेरे गावचे.
निंभेरे गावचे.
ओके, राहुरी तालुक्यात येतं का हे?
राहुरी, राहुरीमध्ये येतं.
ओके.
शेवट.
ओके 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 राहुरी पासून किती किलोमीटर आहे निंभेरे गाव?
26 किलोमीटर आहे सर.
ओके, नक्की.
हो.
आणि मला सांगा सर, तुम्ही सरपंच आहेत आणि कशासाठी जॉईन केलं बरं या ठिकाणी तुम्ही?
माझं वजन 137 किलो आहे सर.
100
37.
37? अरे बापरे, मग हे 137 किलो वजन घेऊन सर कसं?
मला पहिल्यापासून माझ्याकडे फिटनेस आहे बरं का सर, पण तरी वजन आता सध्या काय मणक्याचा थोडा प्रॉब्लेम वाटत होता आणि चालायला थोडा उभं राहण्याला प्रॉब्लेम येत होता. सोमनाथ सरांची गाठ झाली, साबळे सरांची.
ओके.
मी आता कालच वजन केलं माझं, 17 दिवसातलं माझं वजन सांगतो मी 3.5 किलो वजन कमी केलं 17 दिवसात.
17 दिवसात 3.5 केजी वजन कमी झालं.
3.5 किलो.
क्या बात आहे. सरांसाठी जरा क्लॅपिंग करूया, अभिनंदन करूया. नो प्रॉब्लेम सर. आहार पण 17 दिवसापासूनच सुरू केला सर आपण?
आहार 17 दिवसापासून, 15 दिवसाचा आधी घेतला होता. काल नंतर मी ऑर्डर करून मला काल पुन्हा आहार मिळालाय.
डबल पुन्हा आपण दुसरा दुसरा पुन्हा आहार ऑर्डर केलाय. पहिल्या आहारामध्ये एका आहाराच्या किटमध्ये म्हणजे तुम्ही जवळपास 17 दिवस तो आहार सकस संतुलित आहार घेतला आणि 3.5 केजी फॅट लॉस झालं.
हो.
सर, याच्या अगोदर वजन कमी करण्यासाठी काय प्रयत्न करत होता?
नाही, भरपूर प्रयत्न केले. मध घेऊन पाहायला बाटली लिटर लिटर मध पेलो. त्याच्यानंतर दररोज पहाटे उठल्यानंतर लिंबू पिळून पाणी प्यायचो, गरम पाणी.
ओके.
नंतर मला माझा एक दुधाचा धंदा मोठा आहे.
ओके, दूध व्यावसायिक पण आहात तुम्ही?
हो हो, 100 एक लिटर दूध असतं. दररोज पहाटे 4 वाजता मी उठतोच.
ओके.
डेली. आपल्या कामा याच्या 5:30 वाजता तर मी पूर्ण गायांचं काम उरकून आणि मी आपल्या मोबाईल पुढे येऊन बसतो.
ओके.
साधारण. हो.
Yes yes yes. आणि मग तुम्ही हे आता 17 दिवसामध्ये 3.5 किलो वजन कमी झाल्यानंतर आता कसं वाटतंय सर थोडस?
आता फ्रेश वाटतं सर.
ओके.
आणि मी जेवणाचे आहार मी पूर्वी असं हे केलं ना तर मी 8 वाजता जेवायचो सकाळीच.
ओके.
आणि मग आता काय केलं ते साबळे सर भेटल्यापासून ते म्हणे तुम्ही आहारात बदल करा. मग मी आता ते संतुलित घेतल्यानंतर मी साधारण 1:30-2ला जेवतो. ज्वारीची भाकर दोन्ही टाइम. आता ज्वारी खातोय मी सध्या.
क्या बात आहे. म्हणजे सर मला सांगा, तुम्हाला एक चांगलं नियोजन लावून दिलं त्यांनी, एक आहारामध्ये चांगले एक बदल करून दिले आणि त्याबरोबर जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, म्हणजे सकाळी 8लाच तुम्ही भरपूर खात होतात, तर त्याच्याऐवजी तुम्ही काय केलं थोडक्यात की नाश्ता बदलला तुमचा सकस संतुलित आहाराच्या माध्यमातून.
हो. हो. हो सर. मी आता माझ्या हिशोबाने तर 22 दिवस झाले सर, मी दररोज वेळाचा साधारण 10-12 कप चहा प्यायचो. पण ते
10-12 कप चहा पित होतात.
हा, मग आता कार्यक्रमात कुठे इकडे बसलो, चहा आला म्हणजे प्यायचं, सकाळी चहा पिऊन निघायचं.
आता गावचे सरपंच आहेत म्हणल्यावर चौकात बसले की सगळे गाव जमा झालं की चालूच चहा.
<laughs> ते कसं आहे म्हणा तुम्ही, म्हणून त्या दिवसापासून ती आजपर्यंत म्हणजे मी एकही कप चहा पिलो नाही अजून.
मग सर 10-12 कप पिणारा चहा व्यक्ती आता तुम्हाला आठवण येत नाही का चहाची?
हो. नाही, आता काही नाही, मी त्यांच्यात बसतो मस्त पैकी, मला काय त्याचं काही विशेष वाटत नाही. मी उलट पाचतो लोकांना, मी नाही पिलो तरी त्यांना पाचतो मी.
<laughs> Yes yes. मग ते तुम्हाला विचारत नाहीत का सर सगळे की बाबा तुम्ही का चहा सरपंच साहेब सोडला आता?
नाही, आता माझ्या मित्रमंडळींना साऱ्यांना माहीत झालंय आता मी ते औषध घेतोय म्हणून, संतुलित आहार.
नाही, औषध नाही, हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आहे म्हणून सांगायचं त्यांना. एक जेवण बदललंय म्हणून सांगा त्यांना.
हो.
एक वेगळ्या प्रकारचं जेवण करतोय मी सध्या, थोडंसं माझं तब्येत म्हणायचं, मी तुम्हाला सरपंच राहावं असं वाटतंय ना म्हणायचं पुढं, म्हणून मला हे करणं गरजेचं आहे भाऊ.
<laughs> नाही, आहे बरोबर आहे ना. <laughs>
असं. आणि मग त्यांना हा औषध नाही कोणत्याही प्रकारचं, मेडिसिन हे मेडिकलमध्ये मिळतं औषध. हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आहे आणि या आहारामुळं आपल्या शरीराची गरज पूर्ण होते. म्हणजे एक जेवणाच्या बदल्यातलं जेवण आहे.
जेवणाची मी सकाळी आता व्यायाम
आणि हे घेतल्यानंतर तुम्हाला जेवायची गरज लागली का सर त्यावेळेस, म्हणजे सकाळी?
नाही, आता मी साधारण 7, 7:30, 7 वाजता ते घेतो बरं का संतुलित आहार. त्याच्यानंतर मग डायरेक्ट 1:30-2च्या दरम्यान जेवतो साधारण.
ओके, म्हणजे त्यावेळेस तुम्हाला म्हणजे मधल्या कालावधीत जे तुम्ही 8 वाजता जेवण करत होता तर ते जेवण बदललंय थोडक्यात तुम्ही.
आणि मग दुपारी 10-11 वाजता थोडे एखादी 2 काकडी किंवा गाजरं आपलं चालू चालू गावात स्टॉल आहे आमच्याकडं, त्याच्यात घ्यायचे स्टॉल मधून आपले तिथंच माणसात खायचं ते अजून.
येस येस. ओके, चालेल. मला एक सांगा सर, आता ज्या डिसऑर्डर आहेत तुम्हाला थोडक्यात, जास्त काही डिसऑर्डर नाहीत तुम्हाला, परंतु नॉर्मली तुम्हाला जो अशक्तपणा किंवा एनर्जी लेवलमध्ये काही बदल जाणवतो?
हो. हा हा. नाही, आता माझी झोप कमी झाली सर.
पहिले किती वेळ झोपत होते?
आणि मी शक्यतो एकदा गावातून आलो 10 वाजता झोपलो, म्हणजे साधारण 9:30-10ला झोपायचो. दुपारा बी आलो का एकदा जेवण केलं का थोडंफार का लगेच झोपून घ्यायचो. आणि मग सर्वात महत्वाची एक सवय मोडली माझी.
पुन्हा झोप येत होती?
मला दुपारी भेळ खायची सवय लई होती.
ओके, कोणती? भेळ खायची.
हो, ते आता आमच्या घरातच मी आणत नाही, ती घरची माणसं मला देत नाही म्हणा.
<laughs> येस, नाही, त्यांनाही काळजी आहे तुमच्या शरीराची, कारण की कुटुंब प्रमुख आहात आणि त्यातले त्यात तुम्ही गावचे कुटुंब प्रमुख आहात. गावाचं एक प्रमुख व्यक्ती, नागरिक, प्रथम नागरिक ज्याला म्हणलं जातं, कारण की सगळ्यांना तुमची गरज आहे आणि तुम्ही जर फिट असाल तर नक्कीच गावाला एक चांगला आणि सुंदर असा आदर्श नक्की देऊ शकता. तर सर अभिनंदन, 3.5 kg वजन तुम्ही 17 दिवसात कमी केलंय. तर आज
माझं एक मिनिट, माझं उद्देश 100 किलोच्या आत मला यायचंय 3-3.5 महिन्यामध्ये, साधारण 4 महिन्यात मी तेवढं
100% 100 किलोच्या आतमध्ये येणार सर. आणि ते चॅलेंज आम्ही नक्की स्वीकारतोय की तुम्हाला आमचा आणण्याची जिम्मेदारी आम्ही घेतोय. तुम्ही येणार आहे म्हणतात मग आमचं मी काम आहे तुम्हाला तेवढ्या पद्धतीने सर्व्हिस देणं आणि त्याचं गायडन्स व्यवस्थित करणं आणि नक्की तुम्हाला योग्य असं दिशा दाखवली जाईल या ठिकाणी. तर तुमचं welcome आहे, स्वागत आहे सर. हा बदल जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेतल्यामुळे सरांमध्ये झालाय. डेली बेसिसवरती एक्सरसाइज करायला सुरुवात केली सरांनी आणि त्याबरोबर कोचचे योग्य मार्गदर्शन त्यांचे कोच साबळे सर आहेत त्यांचं घेतायत आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये बदल झालाय. तर हा 3.5 किलोचा वेट लॉस 17 दिवसातला हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you Shantaram sir. Sarpanch साहेब, तुम्ही आपला अनुभव दिला, परिचय दिला त्याबद्दल आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्य.